प्रियांनो, आत्म्याच्या फळामध्ये पहिलं आहे प्रीती, दुसरं आहे आनंद, तिसरं आहे शांती, चौथं आहे सहनशीलता, पाचवं आहे ममता व आज आपण पाहूया सहावं चांगुलपणा. कोणता आहे? चांगुलपणा. प्रियांनो, चांगुलपणाबद्दल आज आपण शिकणार आहोत, लक्ष देऊन ऐका. देवाने शौलाला राजा म्हणून निवडलं, परंतु त्याने देवाच्या आज्ञा न पाळता तो देवाच्या विरुद्ध जगू लागला. त्याला जे सिंहासन दिलेलं होतं त्याचा त्याने गैरवापर करण्यास सुरुवात केली. तेव्हा परमेश्वराने आपल्या मनासारखा असणारा व्यक्ती जो दावीद होता त्याला निवडलं. शमूएलाला पाठवून दाविदाला राजा म्हणून अभिषेक करण्यात आला, परंतु शौलाने मात्र आपला अधिकार आणि आपलं सिंहासन सोडलं नाही. दाविदाला अभिषेक झाल्यानंतर देखील राजा म्हणून अधिकार चालवावा याची संधी शौलाने त्याला दिली नाही. आणि वरून शौलाचा हेतू असा होता की जर आपण दाविदाला मारून टाकलं तर मी त्या सिंहासनावर बसून आणखी राज्य चालवू शकेल. याच उद्देशाने शौलाने दाविदाला मारण्याचा प्रयत्न चालवला. आणि त्याच वेळेला साधारणतः राजाचा मृत्यू झाल्यानंतर शेवटी राजाचा पुत्रच त्या राज्यावरती शासन चालवण्यासाठी त्याला अभिषेक करण्यात येतो. म्हणजे शौलाच्या मृत्यूनंतर त्या देशावर कोणी राज्य केलं पाहिजे माहीत आहे? शौलाचा पुत्र योनाथान यानेच त्या देशावर राज्य केलं पाहिजे. प्रियांनो, एके दिवशी योनाथान हा दाविदाकडे जाऊन तो त्याच्याशी बोलला. तो काय बोलला चला पाहूया. शमूएलाचे पहिले पुस्तक तेवीस अध्याय वचन सतरा. त्याने त्याला म्हटले, भिवू नकोस, माझा पिता शौल ह्याच्या हाती तू लागणार नाहीस. योनाथान दाविदाला हिंमत देत आहे. दाविदा, तू घाबरत आहेस, माझे वडील मारून टाकतील अशी भीती वाटत आहे, पण मी तुला एक गोष्ट सांगू इच्छित आहे. तू माझ्या वडिलांच्या हाती लागणार नाहीस, तू धैर्याने राहा. आणि एवढंच नाही दाविदा, खरं पाहिलं असता माझ्या वडिलांनंतर या राज्यावरती मीच राज्य केलं पाहिजे, परंतु परमेश्वराने मला न निवडता तुला या देशावरती राज्य चालवण्यासाठी निवडलेलं आहे.
यामुळे दाविदा तूच राजा होणार व मी तुझा सेवक बनणार. पहा तो काय बोलत आहे सतराव्या वचनात, तू इस्राएलाचा राजा होणार आणि मी तुझा दुय्यम होणार. प्रियांनो, येथे योनाथानाचं मन हे किती चांगलं आहे. इंग्लिशमध्ये जोनाथान म्हणतात. खूपच सुंदर त्याचं कॅरेक्टर होतं. हे नाव अतिशय सुंदर आहे, जोनाथान. राजा होण्यास कोणाला आवडणार नाही सांगा? लढून म्हणा किंवा प्रेमाने म्हणा, काहीही करून राजा बनलं पाहिजे अशी संधी शोधण्याचा प्रयत्न करणारे बरेचसे लोक आम्हाला दिसतात. मला पुढारी बनायचं आहे, अनेक लोकांवर अधिकार चालविणारा बनायचं आहे, नेता बनायचं आहे, अशी साधारण आशा अनेक लोकांना असते. खरं तर शौलाच्या मृत्यूनंतर योनाथान हाच राजा बनणार होता. पण योनाथानाच्या काय लक्षात आलं की माझे वडील देवाच्या विरुद्ध जीवन जगत आहेत, यामुळे देवाने दाविदाला राजा म्हणून निवडलेलं आहे. दाविदाने राजा बनावं हीच देवाची इच्छा आहे. मी राजा बनावं ही देवाची इच्छा नाही. त्याची इच्छा होती की मी राजा बनलं पाहिजे किंवा आशा होती, तरीही मी राजा बनण्याच्या पेक्षा परमेश्वराची इच्छा तीच माझी इच्छा असली पाहिजे हे त्याने ठरवलं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, अनेकदा आमच्या जीवनामध्ये आम्ही काही विचार बाळगून असतो, काही कल्पना आपण मनात ठेवतो. मला येथपर्यंत उन्नती करायची आहे, त्या स्थानावर जायचं आहे, इतकं यश मला मिळवायचं आहे, मला इथे जायचं आहे, त्या देशात पोहोचायचं आहे, ही नोकरी मिळवायची आहे, याच्याशी लग्न झालं पाहिजे, त्या मुलीशी लग्न झालं पाहिजे, हा व्यवसाय मला करायचा आहे, तो उद्योग करायचा आहे, असे विचार आपल्या मनात असतात. पण जेव्हा त्यात देवाची इच्छा नसते, तेव्हा आपल्या इच्छेप्रमाणे जेव्हा होत नाही तेव्हा निश्चितपणे आपण निराश होत असतो. परंतु ऐका, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे पाहिजे ते न मिळाल्याने हे निराश होणं साहजिक असेल, परंतु तुमच्या जीवनामध्ये देवाची इच्छा काय आहे तीच तुमच्या जीवनामध्ये पूर्ण होणं हेच उत्तम आहे व आशीर्वाद आहे, हे सत्य तुम्ही विसरू नये. योनाथान निराश झाला नाही, तो हताश झाला नाही. माझ्या वडिलांनंतर मी राजा बनलो पाहिजे ना, अशामध्ये मला सोडून देऊन देवाने दाविदाला राजा म्हणून निवडलं, हे काय आहे, हा अन्याय आहे असं बोलला नाही. ती देवाची मर्जी आहे, त्याची इच्छा आहे. ज्याला राजा बनवायचा आहे त्याला तो करेल, ज्याला उंच करायचा आहे त्याला तो उंच करेल. धन आणि कीर्ती देणारा तो तर परमेश्वर आहे. देवाने दाविदाला राजा बनवण्याचं ठरवलं आहे आणि तो त्याला आता बनवणार आहे. यामुळे मी नाही म्हणणारा कोण आहे?
यामुळे तो दाविदाकडे जाऊन बोलत आहे, दाविदा घाबरू नकोस, माझे वडील काहीच करू शकणार नाहीत. नाही योनाथाना, तुझे वडील मला मारून टाकतील. एका संदर्भामध्ये तो म्हणाला, मृत्यूत आणि माझ्यामध्ये एका पायरीचे अंतर आहे. पाहूया विसाव्या अध्यायामध्ये ते वचन आहे, तिसऱ्या वचनाची शेवटची लाईन. बाकी परमेश्वराच्या जीविताची व तुझ्या जीविताची शपथ, माझ्यामध्ये व मृत्यूमध्ये केवळ एका पायरीचे अंतर आहे. काय बोलत आहे? माझ्यात आणि मृत्यूमध्ये किती अंतर आहे? याचा अर्थ काय आहे? तो मृत्यू माझा पाठलाग करत आहे, ते मरण माझ्या पाठीमागे लागलेलं आहे. योनाथाना, तुझे वडील मला मारून टाकणार आहेत. अशा प्रकारे बोलून जेव्हा तो घाबरत होता, दाविदा घाबरू नकोस, माझे वडील तुला हात लावू शकणार नाहीत, कारण तूच राजा बनणार आहेस व ही देवाची इच्छा आहे. निश्चित तू या देशावरती राज्य करणार आहेस आणि तसंच मी तुझा दुय्यम बनणार. कोण बनणार? मी तुझा सेवक बनणार. तू हिमतीने राहा दाविदा. त्यानंतर योनाथानाने दाविदाशी एक वाचा बांधली. चला पाहूया शमूएलाचे पहिले पुस्तक विसावा अध्याय चौदावे वचन. माझा अंत न व्हावा म्हणून मी जिवंत आहे तोवर परमेश्वराची प्रेम दया तू माझ्यावर करावीस. एवढेच नव्हे तर माझ्या घराण्यावरून आपली कृपादृष्टी कदापि काढून घेऊ नकोस. परमेश्वर दाविदाच्या प्रत्येक शत्रूंचा या भूतलावरून उच्छेद करीन तेव्हाही तू काढून घेऊ नकोस. दाविदा, माझी तुला एक विनंती आहे. दाविदाने विचारलं, कोणती आहे योनाथान सांग. तू एक दिवस राजा बनणार आहेस, तेव्हा मी तुझा सेवक बनणार आहे. त्यानंतर पुढे काय होईल माहिती नाही, पण कोणत्याही कारणाने जर माझा मृत्यू झाला तर माझ्या वंशजांवरती, माझ्या मुलांवरती काय तू कृपा करशील का? त्यांच्यावर दया दाखवशील? असं विचारलं. म्हणजे योनाथान काय बोलत आहे माहीत आहे. माझ्या वडिलांनंतर मी राजा बनलं पाहिजे, पण देवाने मला राजा न बनवता तुला राजा म्हणून निवडलं आहे. जर मी राजा बनलो तर माझे मुलं माझ्यासोबत राजाच्या मेजासभोवती बसून माझ्यासोबत अन्न खाऊ शकतील, पण देवाने तुला राजा निवडलेला आहे यामुळे माझे मुलं तुझ्यासोबत बसून भोजन करू शकणार नाहीत. परंतु दाविदा, तू मला एक वचन देशील? कोणतं आहे योनाथाना? तू मला एक वचन दे. बोल, कोणतं वचन देऊ? जर मला काही झालंच तर माझ्या मुलांकडे तू लक्ष देशील का?
तू त्यांना आपल्या मुलांप्रमाणे सांभाळशील, असं योनाथानाने त्याला म्हटलं. तेव्हा दाविदाने त्याला वचन दिलं, तुझ्या मुलाबाळांकडे मी माझ्या मुलांप्रमाणे निश्चित लक्ष देणार, तू निश्चिंत रहा, वचन दिलं. तो शौल मूर्ख होता, तो गर्विष्ठ होता, द्वेष करणारा होता. त्याने देवाला आपल्यापासून दूर केलं. देवाचा सेवक शमूएल याच्यापासून देखील तो दूर झाला व दाविदालाही आपल्यापासून दूर केलं. परमेश्वराला, देवाच्या सेवकाला व दाविदाला त्याने दूर केलं. नंतर जेव्हा तो पलिष्ट्यांशी युद्ध करण्यासाठी गेला व जेव्हा युद्धात पराभव झाला तेव्हा पलिष्टी त्याला बंदिवान बनवून त्याला यातना देतील या विचाराने शौलाने स्वतःचा घात करून घेतला. आता आपला बाप मूर्खपणा दाखवून युद्धात चालला आहे तरी देखील माझे वडील युद्धाला चालले आहेत, माहिती नाही माझ्या वडिलांचं काय होईल, या विचाराने योनाथान आणि त्याचे भाऊ देखील वडिलांचं आणि देशाचं रक्षण करण्यासाठी तेही युद्धात गेले आणि भयंकर घटना घडली. तिथे योनाथानाला पलिष्ट्यांनी त्या युद्धात जीवे मारलं. योनाथानाचा मृत्यू झाला व योनाथानासोबत जितके होते ते सर्व मृत्यू पावले. आता पुढे काय झालं? दाविदाला त्या देशाचा राजा म्हणून अभिषेक करण्यात आला. परंतु अभिषेक त्याला झाल्यानंतर पुढे काय झालं, चला एका वचनामध्ये पाहूया. आत्म्याच्या फळामध्ये पहिलं आहे प्रीती, आनंद, शांती, सहनशीलता, ममता व आज आहे चांगुलपणा. त्याबद्दलच मी आज बोलत आहे. दाविदाने केलेल्या चांगुलपणाविषयी मी तुम्हाला सांगत आहे. चला आपण देवाच्या वचनामधून पाहूया. शमूएलाचे दुसरे पुस्तक अध्याय नऊ वचन एक पासून. योनाथाना पित्यर्थ ज्याच्यावर आपण दया करावी असा शौलाच्या घराण्यातला अजून कोणी उरला आहे काय? तो विचारत आहे. योनाथान माझा मित्र होता, त्याला मी एक वचन दिलेलं आहे. योनाथाना पित्यर्थ मी दया दाखवावी असं शौलाच्या घराण्यामध्ये कोणी मागे उरलं आहे का, अशी विचारपूस त्याने केल्यावर तिसरं वचन पहा. राजाने विचारले, ज्याच्यावर देवापित्यर्थ मी दया करावी असा कोणी शौलाच्या घराण्यात अजून आहे काय? सिबा राजाला म्हणाला, योनाथानाचा एक पुत्र अजून आहे, तो पायांनी लंगडा आहे. राजाने त्याला विचारले, तो कोठे आहे? सिबाने राजाला म्हटले, तो लोदबार येथे माखीर बिन अम्मीएल ह्याच्या घरी असतो. तेव्हा दावीद राजाने माणूस पाठवून त्याला लोदबारहून माखीर बिन अम्मीएल ह्याच्या घरून बोलावून आणले.
मफीबोशेत बिन योनाथान बिन शौल ह्याने येऊन दाविदाला भूमीपर्यंत लवून दंडवत घातले. दावीद म्हणाला, मफीबोशेथा. तो म्हणाला, आपला दास हजर आहे. दावीद त्याला म्हणाला, भिवू नकोस, तुझा बाप योनाथान ह्याच्यासाठी मी तुझ्यावर अवश्य दया करीन. तुझा बाप शौल ह्याची सर्व जमीन तुला परत देईन आणि तू नित्य माझ्या पंक्तीस भोजन करावेस. प्रियानो, दावीद किती चांगला आहे. त्याच्या मित्राचा मृत्यू झाल्यानंतर त्या मित्राला दिलेल्या वचनाची आठवण करून योनाथानाने माझ्याकडून वचन घेतलं होतं, जर माझं काही वाईट झालं तर तू राजा म्हणून जेव्हा या देशावरती राज्य चालवू लागशील, काय माझ्या मुलांवर कृपादृष्टी दाखवशील? योनाथानाने विचारल्यावर निश्चित मी त्यांच्यावर दया दाखवेल असं दाविदाने वचन दिलं. दिलेल्या वचनाप्रमाणेच योनाथानासाठी योनाथानाच्या कुटुंबावर दया करण्याच्या उद्देशाने दाविदाने मफीबोशेथाला बोलावून आणलं. तो लंगडा होता, अपंग होता. तो काय बोलला माहीत आहे? हे मफीबोशेथा, तू भिवू नकोस, तुझा बाप शौल याची सर्व जमीन मी तुला अवश्य परत करीन. तुझ्या वडिलांची सर्व संपत्ती तुझीच आहे. म्हणजे वडिलांपासून मुलाला आणि मुलापासून नातवाला सर्व संपत्ती परत करीन. तुला एक अनाथ, निसहाय्य आणि दरिद्री व्यक्ती बनून राहण्याची गरज नाहीये. प्रियानो, दाविदाला चांगलं माहीत होतं की मी एक मेंढपाळ होतो, राजा बनण्याची योग्यता माझ्यात नव्हती, परंतु या मफीबोशेथाचे वडील योनाथान, त्याने स्वतःला नम्र करून राजाची पोस्ट मला दिली. जर तो योनाथानच राजा झाला असता तर हा जो मफीबोशेथ आहे तो राजाच्या मेजावर जेवू शकला असता. पण माझ्या मित्राने माझ्यावर खूप प्रेम केलं व देवाची इच्छा समजून घेऊन मला राजाच्या पोस्टवरती त्याने बसवलं. यामुळे मी काय केलं पाहिजे? योनाथानाच्या या मुलाला राजाच्या मेजाजवळ बसवून त्याला मी खाऊ घातलं पाहिजे, असं बोलून तो मफीबोशेताला बोलत आहे, मुला, येथून पुढे तू माझ्या बरोबर बसून माझ्या मेजावरती राजकुमाराप्रमाणे भोजन कर, कारण की जर माझ्या जागी तुझे वडील राजा बनले असते तर अशीच तुझी काळजी घेतली असती. तुझे वडील तर नाहीयेत, परंतु तुझ्या वडिलांच्या जागी मी राहून मी तुझी काळजी घेईन. मी तुझ्या वडिलांना वचन दिलेलं आहे. प्रियांनो, हे काय आहे? हे काय आहे सांगा? चांगुलपणा. लोक तर जिवंतपणीच आपण केलेले जे उपकार आहेत ते विसरून जात असतात, मग मेल्यानंतर आठवण ठेवणं हे तर फार अवघड असतं. परंतु दावीद आठवण ठेवत आहे. मफीबोशेताची प्रतिक्रिया पहा. पहा तो काय बोलत आहे. तो प्रणाम करून म्हणाला, आपण अशा माझ्यासारख्या मेलेल्या कुत्र्यावर कृपादृष्टी करावी असा आपला दास कोण आहे? हे उपकारशील जीवन आहे. स्वामी, तुम्ही तर राजे आहात. हा तुझा दास कोण आहे की मी तुमच्यासोबत बसून भोजन करावं? कुठेतरी एका कोपऱ्यामध्ये मी पडून कोणी दया करून सकाळी आणि संध्याकाळी थोडंसं अन्न दिलं तर मी खाऊन तेथेच पडलेला असतो. मी एक कुत्र्यासारखा आहे. अशा मला तुम्ही आणून तुझ्या सिंहासनाजवळ बसवून जिथे राजा भोजन करतो तिथे मला खाण्यासाठी मिळावं ही योग्यता माझ्यात कुठे आहे? किती नम्रपणा आहे पहा. सर्वात प्रथम दाविदामध्ये आम्हाला चांगुलपणा दिसतो. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही आशीर्वादित झाल्यानंतर ज्यांनी तुमचं भलं केलं आहे त्यांना तुम्ही कधीही विसरू नये. दावीद विसरला नाही. हा दाविदाचा चांगुलपणा होता. चला नीतिसूत्रेचं पुस्तक अध्याय तेरा त्यातील बावीसावे वचन पाहू. चांगला मनुष्य आपल्या पुत्रपौत्रांना वतन करून ठेवतो. प्रियांनो, चांगला मनुष्य. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमच्यात किती पती आहेत हात दाखवा. तुमच्यामध्ये किती बहिणी पत्नी आहेत हात दाखवा. Very good. पतींनो, मी विचारत आहे, कोणत्याही दिवशी तुमच्या पत्नीने खऱ्या मनाने कोणाशीही असं बोलू शकली आहे का, माझा पती अतिशय चांगला आहे? एकदा जरा विचार करा. आत्म्याच्या फळामध्ये काय आहे? चांगुलपणा. निश्चितपणे तुमच्यामध्ये सर्वात प्रथम तो चांगुलपणा कोणाला दिसला पाहिजे सांगा? तुमच्या पत्नीला. आणि दुसरं कोणाला दिसून आलं पाहिजे सांगा? तुमच्या मुलांना. तुमच्यामधील चांगुलपणा तुमच्या पत्नीला आणि तुमच्या मुलांना दिसून येत नसेल तर तुम्ही अजिबात आत्मिक व्यक्ती नाहीयेत. कृपया ही गोष्ट लक्षात ठेवा. प्रिय बहिणींनो, कोणत्याही दिवशी तुमचा पती तुमच्याविषयी कोणालाही हे सांगू शकलेत का, माझी पत्नी ही अतिशय चांगली आहे, अशी पत्नी मला मिळाली ही खरोखर परमेश्वराने मला दिलेली मोठी अशी धन्यता आहे. कोणत्याही दिवशी तुमच्या पतीने तुमच्याकडे पाहून माझी पत्नी खूप चांगली आहे, देवाने मला फार चांगली पत्नी दिली आहे असं बोलू शकतील, असं जीवन तुम्ही जगू शकला आहात का? एकदा विचार करा. तुमच्या पतीने तुमच्याकडे पाहून माझी पत्नी खूप चांगली आहे, तुमच्या मुलांनी तुमच्याकडे पाहून आमची आई चांगली आहे असं न बोलता जर ते नाही म्हणण्याच्या परिस्थितीमध्ये आहात तर तुम्ही अजिबात आत्मिक स्त्री नाही आहेत, कारण की तुमच्यातील चांगुलपणा तुमच्या घरामध्ये तुमची पत्नी, तुमचे पती किंवा मुलं पाहू शकत नाहीत, तर मग कोणत्या प्रकारे तुम्ही चांगले आहात सांगा. प्रिय तरुण मुलांना मी विचारत आहे, कोणत्याही दिवशी तुमचे वडील किंवा तुमच्या आईने तुमच्याकडे पाहून आमचा मुलगा अतिशय चांगला आहे, देवाने चांगला मुलगा मला दिला आहे, देवाने आम्हाला चांगली मुलगी दिली आहे, असं बोलू शकलेत का भावांनो? की तू काय करत आहे, मला नरक तू दाखवत आहेस, तू मला का रडवत आहेस, का तू आम्हाला रडवतेस, का आमच्या घरातील शांती दूर करत आहात, मनात शांती राहू देत नाही? काय अशा प्रकारे तुमची आई किंवा तुमचे वडील आज रडत आहेत का? जर तुम्ही आत्मिक आहात तर प्रिय तरुण भावांनो आणि बहिणींनो, तुमच्या पॅरेंट्सने म्हटलं पाहिजे आमचे मुलं खूप चांगले आहेत, आमच्या मुली फार चांगल्या आहेत. तुम्ही आत्मिक पती किंवा पत्नी आहात तर तुमच्या सासूंनी म्हटलं पाहिजे, सासू सासऱ्यांनी म्हटलं पाहिजे, आमचे जावई अतिशय चांगले आहेत, आमची सून खूप चांगली आहे. अशा प्रकारे ते बोलू शकतील असं जगणं ही तुमची जबाबदारी आहे. तसंच जेथे तुम्ही काम करता तेथे जरी तुमचे सहकारी व्यवस्थित काम करत नसतील तरी देखील तुमच्या वरील अधिकाऱ्याने म्हटलं पाहिजे, हा खूप चांगलं काम करतो, हा खूप चांगला कर्मचारी आहे, खूप चांगला एम्प्लॉय आहे. मी विचारतो, कधी तुमचे अधिकारी असं बोलू शकले आहेत का, हा खूप चांगला कर्मचारी आहे, खूप चांगला एम्प्लॉय आहे? जर तुम्ही दवाखान्यात काम करत आहात तर हे खूप चांगले डॉक्टर आहेत, ही खूप चांगली नर्स आहे, कंपनीमध्ये हे खूप चांगले वर्कर आहेत, स्कूलमध्ये कॉलेजमध्ये हे खूप चांगले टीचर आहेत, हे खूप चांगले प्रोफेसर आहेत, हे खूप चांगले लेक्चरर आहेत, हा खूप चांगला स्टुडंट आहे. मी विचारत आहे, कोणत्याही दिवशी अशी साक्ष तुमच्याबद्दल दिली आहे? जर तुम्ही सेवेकार्यात आहात तर हे खूप चांगले सेवक आहे असं कोणी बोलू शकत आहे? आणखी एक विषय आहे इथे बायबल सांगत आहे, चांगला मनुष्य आपले पुत्र पौत्रांसाठी वतन तयार करून ठेवतो, तो त्यांना भिकारी ठेवत नाही. तुम्ही चांगले व्यक्ती आहात का? तर तुमच्या मुलांसाठी काही वतन करून ठेवा. संपत्ती वतन करून ठेवणं म्हणजे दहा करोडची संपत्ती करून ठेवणं किंवा शंभर एकरची संपत्ती ठेवणं किंवा कोणी हजार करोड एवढी प्रॉपर्टी ठेवून दिली तर तुम्ही संपत्तीवाले होणार. पण जो चांगला व्यक्ती आहे तो शंभर एकर जमीन किंवा शंभर एकरची शेती किंवा चार मजल्याची इमारत किंवा मग एक मोठा असा व्यवसाय देतो. म्हणजे एक चांगला व्यक्ती या सर्व गोष्टींचा जो आधार आहे त्या देवाला त्याच्यासाठी वतन म्हणून देऊन जातो. नीतिसूत्रेचे पुस्तक अध्याय बावीस वचन चार पहा.
नम्रता व परमेश्वराचे भय ह्यांचे पारितोषिक धन, सन्मान व जीवन होय, व जीवन होय. लिहिलं आहे धन, सन्मान व जीवन. हे कशाद्वारे मिळतं? परमेश्वराचं भय मानण्याद्वारे मिळतं. आता आई वडिलांनो लक्ष देऊन ऐका. जर तुम्हाला तुमच्या मुलांना धनवान बनवायचं आहे तर धन, सन्मान व जीवन कोण देणार आहे? परमेश्वर देईल. कधी देईल? देवाच्या प्रती भय बाळगून जीवन जगतील तेव्हा. आता तुमच्या मुलांना धनवान बनवायचं आहे तर सर्वात प्रथम काय करायचं आहे? देवाच्या प्रती त्यांची ओळख करून द्यायची आहे. कारण एका व्यक्तीला धन, सन्मान आणि जीवन जर पाहिजे आहे तर ते केवळ परमेश्वराचं भय बाळगल्यानेच प्राप्त होईल. तुम्ही चांगले व्यक्ती आहात का? तर तुमच्या मुलांना देवाची ओळख करून द्या. प्रियांनो, सुजन्ना वेस्ली ही जी जॉन वेस्ली यांची आई होती, त्या आईने किती विशेषरित्या आपल्या मुलांचं संगोपन केलं. त्यांना चौदा मुलं होते. किती होते? पण एक एक मुलासाठी एक एक तास ती प्रार्थना करत असायची. किती वेळ? एक तास प्रार्थना करत असायची. आज तुम्हाला एकच मुलगा आहे, एकच मुलगी आहे, तुम्ही दहा मिनिट सुद्धा प्रार्थना करत नाही. आणि तुम्ही आईवडील आहात का? तुम्ही पाच मिनिट सुद्धा त्यांच्यासाठी प्रार्थना करत नाही. पण तिने एक एक मुलासाठी एक एक तास प्रार्थना केली. प्रतिफळ काय घडलं माहीत आहे? John Wesley. प्रियांनो, तुमच्या आजूबाजूला मेथडिस्ट नावाचे जे चर्च आहे ते ऐकलं आहे ना? हे मेथडिस्टचे चर्च भारतामध्ये आहेत, ऑस्ट्रेलियामध्ये आहेत, आफ्रिकेत आहेत, न्यूझीलंडला आहेत. तुम्ही कोणत्याही देशांमध्ये जा, तुम्हाला या मंडळ्या सापडतील. त्या मंडळ्यांची स्थापना कोणी केली माहीत आहे? जॉन वेस्लींनी. या महान अशा प्रचारकाचा प्रचार ऐकून जागृतीने संजीवनाने भरून आपल्या नोकऱ्या सोडून देऊन अनेक लोकांनी जगाच्या चारी कोपऱ्यात जाऊन प्रचार केला आहे. अशा महान मुलाला त्या आईने जन्म देऊन या जगाला परमेश्वराचा सेवक म्हणून त्याला सोपवलं. प्रतिफळ, त्याने देवालाच आपली संपत्ती मानलं. दुसरं दुसऱ्या मुलाचं नाव होतं चार्ल्स वेस्ली. चार्ल्स वेस्ली या महान सेवकाने शेकडो गीतं लिहिले आहेत. संपूर्ण जगामध्ये आज अनेकशा मंडळांमध्ये जे गीत गायला जात आहेत ते चार्ल्स वेस्ली यांनी लिहिलेले गीतं आहेत. अधिकतर हेच गीतं गायले जातात. एक तर मोठा महान प्रचारक बनला व दुसरा एक सुंदर गीतकार बनला. या दोघांनाही या जगासाठी सुसान्ना वेस्ली हिने एक उपहार म्हणून देऊन टाकलं. चांगला मनुष्य आपल्या पुत्र पौत्रांसाठी वतन करून ठेवतो, म्हणजे अनेक लोकांसाठी आशीर्वाद बनवून ठेवतो. मी विचारत आहे, तुम्ही आपल्या मुलांना काय बनवणार आहात? केवळ या जगातील धन कमावणारे असं बनवत आहात का? किंवा मग देवाच्या इच्छेप्रमाणे तुमच्या मुलांना आशीर्वादाचं कारण तुम्ही बनवणार आहात? एकदा विचार करा. पवित्र परमेश्वरा, दाविदाप्रमाणे दिलेलं वचन पाळणारा असा चांगुलपणा व एक चांगले वडील, चांगल्या आईप्रमाणे परमेश्वरा आमच्या मुलांना तुझी ओळख करून देऊन धन, सन्मान आणि जीवन मिळवून तुझं गौरव त्यांनी करावं यासाठी सहाय्य कर. हा संदेश अनेकांच्या जीवनासाठी आशीर्वादित कर. येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावाने ही प्रार्थना मागतो बापा, आमेन. शालोम. calvary टेम्पलमध्ये स्वागत आहे. येशूने म्हटले, मी तुम्हाला खचित सांगतो, पृथ्वीवर तुमच्यापैकी दोघे कोणत्याही गोष्टीविषयी एकचित्त होऊन विनंती करतील तर ती माझ्या स्वर्गातील पित्याकडून त्यांच्यासाठी केली जाईल. तुमच्या प्रार्थनेच्या गरजेनुसार तुमच्याकरिता प्रार्थना करण्यासाठी डॉक्टर पी सतीश कुमार यांच्याद्वारे प्रेयर टॉवरची महत्त्वपूर्ण सेवा सुरू करण्यात आलेली आहे. आपण कोणत्याही प्रांताचे किंवा कोणत्याही भाषेचे असाल, आपण आम्हा संपर्क करावा. आपल्यासाठी प्रार्थना करण्यास चोवीस तास प्रार्थना योद्धे हे तयार आहेत. पाच हजारांपेक्षाही अधिक लोक प्रत्येक दिवशी प्रार्थनेसाठी आम्हा संपर्क करत असतात. देवाचे सेवक आणि प्रार्थना योद्धे यांच्याद्वारे प्रार्थना केली जात आहे. मंडळीमध्ये उपवास करून प्रार्थना करण्यात येत आहे आणि देव अद्भुत असे कार्य घडवत आहे. खाली देण्यात आलेल्या क्रमांकावर आपण संपर्क करावा व आपल्या समस्येकरिता आमच्यासोबत मिळून आपण प्रार्थना करा व देवाचे आशीर्वाद मिळवा. आपल्या प्रार्थनेसाठी कृपया आपण या नंबरवर संपर्क करावा. प्रार्थनेकरता नंबर नऊ एक शून्य शून्य आठ शून्य शून्य आठ आठ आठ.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने सर्वांना शालोम. आपण सर्व ठीक आहात? calvary आवाज हा कार्यक्रम दोन हजार तीन पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत चालू आहे. गेल्या वीस वर्षांपासून या अद्भुत अशा टीव्ही कार्यक्रमाची तुम्ही अतिशय प्रेमाने व प्रार्थनेद्वारे, तुमच्या प्रोत्साहनाद्वारे व तसंच तुमच्या अर्पणांच्या द्वारे मदत करत आहात, त्याकरिता मी अगदी मनापासून तुमचे आभार मानतो व धन्यवाद देतो. आजच्या दिवशी या कार्यक्रमाद्वारे कित्येक लाखो व करोडो लोकांपर्यंत जिवंत परमेश्वराची ही सत्य सुवार्ता पोहोचविण्यात येत आहे. यामुळे तुम्ही केलेल्या मदतीसाठी मी मनापासून तुमचे आभार मानतो. आजच्या दिवसांमध्ये आपला calvary आवाज केवळ मराठी भाषेतच नाही, तर भारत देशात बोलल्या जाणाऱ्या प्रत्येक प्रमुख भाषांमध्ये येशू ख्रिस्ताविषयीची सत्य सुवार्ता पोहोचविण्यात येत आहे. व तसंच आम्ही प्रत्येक महिन्याला सहाशे पन्नास टीव्ही कार्यक्रम प्रदर्शित करत आहोत. एवढं मोठं हे सेवा कार्य पुढे नेण्याकरिता आम्हाला तुमच्या सहाय्याची व मदतीची तसंच प्रार्थनेची नितांत गरज आहे. एक कार्यक्रम प्रदर्शित करण्यासाठी प्रत्येक चॅनल करता वीस हजार, तीस हजार, चाळीस हजार ते पन्नास हजार रुपये एक एक कार्यक्रमाकरिता खर्च येत आहे. जर देव आपल्याला प्रेरणा देत असेल व या कार्यक्रमास मदत करण्यास प्रोत्साहित करत असेल, जर तो तुम्हाशी याबद्दल बोलत आहे, तर निश्चित तुम्ही प्रार्थनापूर्वक या कार्यक्रमाची मदत करण्याचा प्रयत्न करा. हे अद्भुत असं जिवंत परमेश्वराचं शुभवर्तमान लोकांपर्यंत पोहोचविण्याकरिता आम्हाला आपल्या प्रार्थनेची व प्रोत्साहनाची गरज आहे. निश्चित तुम्ही या सेवेसाठी प्रार्थना कराल ही आशा करतो व देवाच्या प्रेरणेने तुम्ही मदत कराल ही आशा बाळगतो. प्रभूमध्ये तुमचा ऋणी डॉक्टर सतीश कुमार.